सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा बावन्नावा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.
साधनेचा परिचय करून दिला. तुका म्हणे भक्ती सुखरूपादी अंती, तुका म्हणे तुम्ही चला याची वाटे. साधनेचा परिचय करून दिला. मग पहिले उपकार आहेत आम्हाला आमचा परिचय करून दिला. दुसरे उपकार आहेत आम्ही जे केलं पाहिजे, जे साधन केलं पाहिजे त्याचा परिचय करून दिला. आणि संतांचे तिसरे उपकार आहेत आम्हाला ज्याला मिळवायचंय, ज्या कुळदेवीपर्यंत जायचंय तिचा सुद्धा परिचय करून दिला. कारण एक आहे, कारण एक आहे, सोन्याची परीक्षा फक्त चांभाराला जमू शकते. तुम्ही जर झोपा झाले असतील तर लक्षात येईल. सोन्याची परीक्षा कोण करू शकतं? सोनार. सोनं जर खरं चोखाळून पाहायचं असेल तर सोनारच पाहिजे. का सोनार? सोनारच, बाकी नाही. सोन्याची खरी परीक्षा कोणाला? सोनारालाच. तसं देवाचा खरा परिचय कोणाला? संतालाच. आणि संतच आपल्याला परिचय करून देऊ शकतात. मला वाटतं आज प्रवचन ऐकत होतो मी, ते ज्ञान परगा बरवे, जरी मनी आथी आणावे, तरी संता या भजावे सर्वस्वेसी. हम्म ते ज्ञान कोणतं ज्ञान? ज्ञान म्हणजे कोणतं ज्ञान? तंबाखू किती घ्यायची असते, त्याला चुना किती लावायचा असतो, हम्म हे ज्ञान नाही. <laughs> हे र भव स्वर्गादी ज्ञान आहे. आहा, इथं ज्ञान शब्दाचा अर्थ एकच आहे, ते म्हणजे परमार्थ, परमात्म ज्ञान, अध्यात्म ज्ञान. ते ज्ञान जर मिळवायचं असेल तर संतच. <clears throat> किंवा अजून एक संगती लावून दाखवतो पहा. अठराव्या अध्यायातली ओवी, यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर याच्यावरची ती अशी ओवी उलटी म्हणली ना लय गोड संगती लागते. हम्म गुरु तेथ ज्ञान, ज्ञानी आत्म दर्शन, आणि दर्शनी समाधान अति जैसे. आता उलट म्हणायचं. हम्म ज्याला समाधान पाहिजे त्याला आत्मदर्शन पाहिजे, ज्याला आत्मदर्शन पाहिजे त्याला ज्ञान पाहिजे, आणि ज्याला ज्ञान पाहिजे त्याला गुरु पाहिजे. गुरु तेथ ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान अति जैसे. याचा कार्यकारण भाव संबंध आहे. उलट म्हणलं की अजून लक्षात येतं चांगलं. समाधान पाहिजे ना, मग तत्वदर्शन झालं पाहिजे. तत्वदर्शन पाहिजे ना, ज्ञान पाहिजे. आणि ज्ञान पाहिजे ना, मग कोण पाहिजे? सद्गुरू पाहिजे, देव पाहिजे, संत पाहिजे.
माफ करा, एक वाक्य चुकून गेलं. देवाला सुद्धा त्याचं ज्ञान करून देता येत नाही. देवाला सुद्धा जेव्हा त्याचं ज्ञान द्यायचं असतं तेव्हा त्यालाही संत व्हावं लागतं. आपणची देव होय गुरु, माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु. त्याला स्वतःला सुद्धा गुरुच व्हावं लागतं, तेव्हा त्याला ज्ञान देता येतं. अन्यथा गुरु बिन कोण बतावे बाट. चला विस्तार नको. म्हणजे त्या तत्वाचं दर्शन, त्या तत्वाचा परिचय फक्त कोण करून देऊ शकतात? संतच करून देऊ शकतात. मग त्या संतांविषयी कृतज्ञता हा आपला क्रम प्राप्त आहे. संतांविषयी म्हणूनच नाही, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. ह्या हे दोन शब्द तुम्ही अनेक वेळा ऐकलेत, कृतज्ञ आणि कृतज्ञ, है ना. कृत केलेलं विसरून जातो कृतज्ञ, आणि कृतज्ञ येते जे केले ते लक्षात ठेवतो त्याला कृतज्ञ म्हणतात. कृतज्ञ काय असतो आणि कृतज्ञ काय असतो सर्वांना माहिती आहे. पण जगातला सगळ्यात घाण पदार्थ म्हणजे कृतज्ञ आहे. याच्याकरता एक श्लोक असा आहे, श्लोक आता मला पूर्ण उपस्थित नाहीये, पण ते दोन श्लोकात आलेली कथा माझ्या डोक्यात आहे. आता कथा अशी आहे की एक साधू असा रस्त्याने चालला होता आणि स्मशानभूमी होती. स्मशानभूमी कळते? स्मशानभूमी. तर त्या स्मशानभूमीमध्ये एक बाई दिसली एका साधूला. साधूने विचार केला, ही बाई या स्मशानात काय करते? साधू थांबले दोन मिनिट. तर त्या बाईने एक कावळा पकडला. कावळा कावळा इकडे कसे असतात कावळे? आमचे पांढरे बी फिरतात म्हणून विचार. काळा, तिनं त्या कावळ्याचं मांस तयार केलं पंख काढून. मांसामध्ये अत्यंत निषिद्ध मांस म्हणजे कावळ्याचं मांस आहे. तिनं मांस तयार केलं कावळ्याचं. ते तिला शिजवायचं होतं, पातेलं नव्हतं, म्हणून मड्याची कवटी पडलेली होती, तिने त्याच्यात टाकलं. त्याच्यात शिजवायला पाणी नव्हतं, तिच्याजवळ दारू मात्र होती. शिजवायला तिनं दारू ओतली त्याच्यात. अग्नी पाहिजे होता, त्या चितेच्या अग्नीवरच ठेवलं ते शिजवायसाठी कावळ्याचं मांस. आणि त्याच्यात काही घाण पडू नये म्हणून पायातल्या चपला झाकून ठेवल्या होत्या. लक्षात येते माझं बोलणं? एकतर कावळ्याचं मांस शिजवायला दारू सारखं घाण पाणी, भांड सुद्धा घाण, कपाल घाण, जे अग्नीवर शिजवते ते अग्नी घाण, आणि त्याच्यात काही घाण पडू नये म्हणून तिने पायातल्या चपला झाकून ठेवल्या होत्या. साधू म्हणला, बाई आता ह्याच्यात कोणती घाण पडायची राहिली म्हणून चपला झाकून ठेवल्या. आता जगातल्या सगळ्या घाण वस्तू तर एका जागी आल्याच. क्रूर ग्रहाची जैसी मांदी मिळे काही एकीची राशी. आता याच्यात कोणती घाण पडायची राहिली म्हणून तू चपला झाकून ठेवल्यास. त्या बाईनं जे उत्तर दिलं ते उत्तर आता खूप गरजेचं आहे. ती म्हणली, महाराज ह्या सगळ्या वस्तू घाण आहेत मला माहिती आहे, पण याच्यापेक्षा एक घाण वस्तू या जगात आहे, ती याच्यात पडू नये म्हणून मी पाय ह्याच्या चपला झाकून ठेवल्या. कोणती? म्हणजे कृतज्ञाची नजर ह्याच्यापेक्षा घाण आहे.
जो उपकाराची जाण ठेवत नाही तो कृतज्ञ आहे आणि त्याची नजर या वस्तूपेक्षा घाण आहे. त्याची नजर पडू नये म्हणून चपला झाकून ठेवल्या. एवढा घाण असतो कृतज्ञ. कृतज्ञ कसा असतो? दोन दोहे सांगतो, खूप गोड दोहे आहेत. कृतज्ञ आहे ते, केलेलं ज्ञानात लक्षात ठेवतो. एक वाळलेलं झाड होतं. दोहे कोणाचे आहेत मला माहित नाहीत, पण लय गोड दोहे. वाळलेलं झाड होतं, झाडावर काही पक्षी बसले होते आणि झाडानं अचानक पेट धरला. खरं तर पेट धरल्यानंतर आगी लागली रुखी देखुनी सैरा धावती पक्षी, पक्ष्याने उडायला पाहिजे, पण त्याच्यावर दोन पक्षी होते, ते उडत नव्हते. तो साधू जवळ गेला आणि त्या पक्षाला म्हणतो, हिंदीमध्ये येते, आग लगी इस वृक्ष को, एवढी हिंदी नक्कीच कळते तुम्हाला. आग लगी इस वृक्ष को जलने लगे है पात, पानं जळतायत, क्यों न उडे रे पंछियो पंख तुम्हारे साथ. तुमच्याकडे पंख असून सुद्धा तुम्ही उडत का नाही? आग लगी इस वृक्ष को जलने लगे है पात, क्यों न उडे रे पंछियो पंख तुम्हारे साथ. त्या पक्षाने उत्तर दिलं, म्हणे महाराज संकटात आपला मित्र आल्यानंतर सोडून जायला आम्ही का माणसं आहेत काय? संकटात आपला मित्र सापडल्यानंतर त्याला सोडून जायला आम्ही का माणसं आहेत काय? त्या पक्षाने त्या साधूला उत्तर दिलं, नाही महाराज, फल खाये इस वृक्ष के गंदे किए है पात, अब यही हमारा धर्म है जले इन्हीं के साथ. याला म्हणतात कृतज्ञता. कृतज्ञता म्हणून आपल्या जीवनामध्ये कोणी कोणताही उपकार करू ती जाण ठेवली पाहिजे, ती जाण ठेवली पाहिजे. जगद्गुरु तुकोबाराय त्या जाणीवेचे आहेत. परमार्थात लागणारं प्रेम त्या आराध्याच्या परिचयाने होतं. जगद्गुरु तुकोबाराच्या अंतःकरणामध्ये ते प्रेम, ती साधना, ते साधन सगळं घडून जीवन होईल येणे कळसा आले स्थिरावले अंतरी. परमार्थ कळसाला येणं म्हणजे काय होणं? परमात्मा अंतरात स्थिरावणं हा परमार्थाचा काय आहे? कळस आहे. होईल येणे, कळसा येणे आले कधी? स्थिरावले अंतरी, अंतरा स्थिरावणं. जगद्गुरु तुकोबाराय ते सर्व साध्य प्राप्त झालं होतं, सर्व. आणि हे कोणामुळे झालं? ही कृतज्ञ कृतज्ञताही त्यांच्या अंतःकरणात होती आणि तीच कृतज्ञता महाराजांनी पहिल्या चरणात व्यक्त.
कुळीची हे कुळदेवी, कुळीची हे कुळदेवी,
कुळीची हे कुळदेवी राम, कुळीची हे कुळदेवी आ.
कुळीची हे कुळदेवी,
देवी राम, कुळीची हे कुळदेवी राम.
ठावी संतानी केली ठावी संतानी, बरवे झाले शरण गेलो, शरण गेलो.
केली ठाई संताने राम, केली ठाई संताने, बरवे झाले शरण गेलो शरण गेलो राम.
ती कृतज्ञता अंतःकरणात तुकोबाराय बाळगून म्हणतात की आमच्या जीवनामध्ये आमचं जीवन या उंचीवर आलं, त्याचं कारण आम्हाला ह्या देवीचा परिचय झाला. आणि ती कोणी करून दिला परिचय? संतांनी केली ठावी. संतांनी कुळीची कुळदेवी आम्हाला संतांनी ठावी केली. कुळीची कुळदेवी म्हणजे काय? प्रत्येकाचे कुळदैवत असतं. प्रत्येकाचं काय असतं? कुळदैवत असतं. आपल्याकडे पहा, प्रत्येकाचं गोत्र असतं, प्रत्येकाचं देवक असतं. देवक प्रकार आहे तुमच्याकडे? प्रत्येकाच्या आडनावाचं एक देवक असतं. हम्म आता आम्ही, माझं आडनाव दशरथ आहे, तर आमचं देवक आहे पंचपल्लव. तुमचं देवक काय? दरबाची काडी. तुम्ही म्हणाल ह्याचं काय काम पडतं? ह्याचं लय काम पडतं. <laughs> ह्या देवकाचं काम खूप पडतं. हे देवक होतं जुन्या काळात आणि विचारत होते, म्हणून वर्णसंकर झाला नाही आपल्याकडे. वर्णसंकर नावाचं फार मोठं पाप आहे. हो, संकरो नरका येव कुलघ्नानाम कुलस्यच. वर्णसंकर झाला तर पतंती पितरो हेशा लुप्तो पिंडोदक क्रिया, अशा गोष्टी होतात. मग जुन्या काळामध्ये काय करायचे? बऱ्याच वेळेला असं असतं, आडनाव जरी सारखे असले तर देवक वेगळं असतं, आणि कधी कधी आडनाव वेगळं असतं आणि देवक एक असतं. त्याचा अर्थ एक असतो की जुनं यांचे आडनाव हेच होतं, कारण आडनाव बदलू शकतात. आता आमच्याकडे सोळंके म्हणून आहेत, सोळंके ते करमाडला राहायला आले आपले अशोकराव, त्यांचं मूळ आडनाव सोळंके, ते सोळंके आहेत, ते करमाडला राहायला आले. आल्यानंतर एक गावातल्या पाटलाला म्हणले, पाटील आम्हाला राहायला जागा द्या. राहा बाबा आमच्या तिथं उकिरड्या त्याच्या बाजूला घर बांधा आणि राहा. मग त्यांनी घर बांधलं उकिरड्यावर, मग त्यांचं आडनावच उकिरडे पडलं.
आहे का नाही? आपले अशोकराव उकिरडे, त्यांचं मूळ आडनाव सोळंके, असं उकिरडे नाव पडलं. कोणाचं डुकरे, कोणाचं शेंबडे. ते जुन्या काळात भाट यायचे, भाट, आणि त्या भाटासोबत जर वागणूक नीट नाही दिली लोकांनी की मग ते काय करायचे, रेकॉर्डला नावाचे बदलून टाकायचे. मग आडनावं जरी देशानं काळानं बदलली, काही लोकांची गावावर नाव आहेत, कानगावकर है ना, आमके गावकर, तमके गावकर, अशा गोष्टी आहेत. हा हा जळगावकर, असे आडनाव आहेत. मग अशा आडनावावर वर्णसंकर होऊ नये म्हणून आपल्याकडे ते देवक ही काय आहे, योजना आहे, योजना आहे, देवक आहे. प्रत्येकाचं कुळदैवत असतं. पण ऐका, जसं प्रत्येक कुळाला देव असतो तसं प्रत्येक कुळाला देवी असते. शंकराचार्यांनी चार मठ स्थापन केली तर चारही मठावर देव आहेत. इकडे शारदा आहे, इकडे मायांबा आहे, अशा चार देव आहेत. एकनाथ महाराजांच्या घराण्याला एकवीरा नावाची देवी आहे. तुकाराम महाराजांच्या कुळात सुद्धा तुळजा भवानी देवीची उपासना आहे. प्रत्येकाच्या घराण्याची कुळदेवता असते आणि मग त्या कुळदेवतेचा परिचय पूर्वपूर्वीची महात्मे पुढच्या पुढच्या लोकांना करून देत असतात. बाळा, आपलं कुळदैवत तुळजापूर आहे, आपलं कुळदैवत खंडोबा आहे, आपलं कुळदैवत अमकं आहे, अमकं कुळदैवत आहे, तमकं कुळदैवत आहे. तसे जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, आमचं कुळदैवत जे पांडुरंग आहे, त्या पांडुरंगी देवी जी आहे तिचा परिचय आम्हाला कोणी दिला? संतांनी करून दिला. केली ठावी संतांनी, संतांनी ठावी करून दिली. ती देवी कोणी ठावी करून दिली? संतांनी. आता तिचा परिचय किती अंगाने करून दिला? सध्या बायोडाटाचा काळ आहे बघा. बायोडाटा असतो ना, बायोडाटा आता जुन्या काळातलं सारखं नाही राहिलं आता. आता ते बायोडाटा करावा लागतो. मुलाचं नाव, शिक्षण, वय, उंची, रंग, उत्पन्न, शेती, अजून काय काय असतं तुम्हाला माहित पाहिजे. झाले <laughs> ज्याला बायोडाटाचा शब्द असतो तसा आज आपल्या कुलदेवीचा आपण बायोडाटा करू. चला, आता आमची देवी कोण आहे? संतांनी आम्हाला आधी तिच्या नावाचा परिचय करून दिला. हो, आता फक्त तुकोबराचेच प्रमाण येतील असं नाही बरं, अन्य संतांचे येतील, माथ्यातले येणार नाही. हा, मग आमच्या देवीचं नाव काय आहे? कुळीची हे कुळस्वामी, थांबा, हा, कुळीची कुळस्वामिनी विठाई जगत्रय जननी यैव वैकुंठ वासिनी. तिचं नाव काय आहे? विठाई. देवीचा परिचय नावानं झाला, विठाई. विठाई का? खरं तर तो विठ्ठल आहे.
विठ्ठल शब्दाचा अर्थ काय? वी नाम विदार्यती, ठ नाम स्थापयती, ल नाम लालयती. सोपं सांगतो, टेन्शन नका घेऊ. <laughs> वी नाम विदार्यती, आपल्या अंतःकरणात असणाऱ्या पशुबुद्धीचं जो विदारण करतो म्हणून वी, आपल्या अंतःकरणात त्याच्याविषयी प्रेम स्थापित करतो म्हणून थ, आणि भगवत भक्तांचं पालन करतो म्हणून लालन करतो म्हणून ल. असा विठ्ठल आणि विठ्ठलाचंच स्त्रीलिंगी रूप म्हणून विठाई. हम्म म्हणून विठाई. आमच्या देवीचं नाव विठाई आहे. बरं ठीक आहे, चला आपल्या देवीचा परिचय नावानं करून दिला. त्या देवीचा रंग कसा आहे, रंग कसा आहे तिचाही परिचय करून दिला. वानते सावळी नावते श्रीधरा, म्हणजे सावळी आहे. सावळी हो. किंवा जर कानोबरायचं जर गोंधळातलं चरण पाहिजे असलं तर कानोबाय म्हणतात सुंदर मुख साजिरे कुंडले मनोहर गोमटी हो. थापटा का? हम्म हम्म सुंदर मुख साजिरे कुंडले मनोहर गोमटी हो, नागर नाग खोपा केशर कस्तुरी मळवटी हो, विशाळ व्यंकट तळपे वैजयंती कंठी हो, कास पितांबराची चंदन सुगंध साजे उटी हो, अति बरवंटा बाळा आली सुलक्षणा गोंधळावो. सुंदर मुख साजिरे कुंडले मनोहर गोमटी. सावळी, अजून एक प्रमाणे पहा. हम्म सावळी सुकुमार गोरी भुजा शोभती चारी हो. सावळी आहे, सुकुमार आहे आणि भुजा शोभती चारी हो. आमच्या देवीचं एक वैशिष्ट्य आहे, ती काळी असून सुंदर आहे. देवी कशी आहे? सावळी आहे, आणि तरी ती कशी आहे? सुंदर आहे. हे व्यवहारात तसं होत नाही. माधव, तुमच्याकडे गोरा माणूस सुंदर एक असतो का काळ्या माणसाला सुंदर म्हणतात? गोऱ्या माणसाला सुंदर म्हणतात, काळ्या माणसाला म्हणत नाही. माझ्याकडे बघू नको, मी एवढा बी काय काळा नाही. साधारणतः नियम काय, गोऱ्या माणसाला सुंदर म्हणतात, काळ्या माणसाला सुंदर म्हणत नाहीत. पण पंढरपूरची आपली विठाई आहे ना, त्याचं एक कारण आहे. प्रत्येक वेळेला सौंदर्य रंगावरच पाहिलं जातं असं नाही. पोराचं लग्न ठरलं, बाप म्हणला बाळ्या लग्न ठरलं तुझं. बाबा ठरलं, मला मुलगी नाही दाखवली. आमच्या बापानं का आम्हाला दाखवली होती काय? बाबा, ओ बाबा, लग्न झालंय का? <laughs> झाला सर, <laughs> झाला सर, आपल्याच गावचे. <laughs> बरं ठीक आहे, कोणी <laughs> चोपदार तुमचं झाले, तुम्हाला दाखवायला नेलं होतं का तुमच्या काळात? हा बघा, ह्यांच्या काळात सुद्धा नाही. म्हणजे आम्हाला आमच्या काळात थोडीच मुली दाखवायला नेलं होतं. बाबा तुमचा काळ गेला म्हणे, पण आमच्या काळात चालणार नाही, मुलगी पाहिल्याशिवाय मी लग्न करणार नाही. का पोरा, चार पाहुण्या शब्द दिलाय तुला, तिच्याशी लग्न करावंच लागेल. नाही करणार बाबा, करावं लागेल. बरं कशी दिसाय? तशी बरी आहे, पण नाकडोळी चांगली आहे, पण रंगानं थोडी काळी. काळी एक तर तुम्ही म्हणाल त्या पुरुषी लग्न करायचं, ते काळ्या पुरुषी बिलकुल करणार नाही. ते म्हणे इकडं पाय, चार पाहुण्यात माझं नाक कापायचं नाही, तुला तिच्या सोबतच लग्न करावं लागणार आहे. बाबा मी आत्महत्या करीन, काही केलं तर ती सुट्टीत नाही तुला म्हणे. पण बाबा असं कुठं असतं का, आमचं बघायचं ना थोडा, आमचा विचार करायचा ना थोडा. अरे पण माझं पुढचं ऐकून घे ना म्हणे. म्हणे काय, रंगानं हाय काळी पण महिन्याला पन्नास हजार रुपये कमी येते, चालेल म्हणला. मग मला सांगा, या दृष्टांतामध्ये स्वीकार रंगावरून झाला का गुणावरून झाला? कारण सौंदर्य दोन प्रकारचं, रूपाचं आणि गुणाचं. आमची विठाई, आमची देवी रंगानं काळी अशी ही. आणि संत वाङ्मय किती प्रमाण देऊ तुम्हाला दोन्ही प्रकारच्या सौंदर्याचा विचार करणारे कितीतरी. सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, नाही नाही आवडे हे रूप, गोजिरे सगुण, गोजिरे रूपाचा विचार, सगुण गुणाचा विचार, हम्म गुणाचा विचार. माझे चित्त तुझे पायी राही ऐसे करी काही, धरून या बाही भवा तारी दातारा, चतुरातो शिरोमणी. पुढे गुण लावण्याची खाणे, तो गुणाची खाण आहे आणि लावण्याची सुद्धा खाण आहे. गुणाची खाण गुणाचं सौंदर्य, लावण्याची खाण रूपाचं सौंदर्य. पहा याच्यावर आपल्याला पोटी करता येईल. रामायणातल्या चार स्त्रिया पाहता येतील. रामायणामध्ये ताडका अशी आहे, गुणालाही चांगली नाही, रूपालाही चांगली नाही. रामायणामध्ये त्रिजटा अशी आहे, गुणाला चांगली आहे, रूपाला चांगली नाही. रामायणामध्ये कैकई अशी आहे, रूपाला चांगली पण गुणाला चांगली नाही. अजून कोणी आपल्या पोरीचं नाव कैकई ठेवलेलं नाही का? तुमच्या गावात हाय एखादी कैकई? अशा गावोगावी लय कैकई आहेत पण नावाच्या नाहीत. आपल्या गावात नसणार एक पण सज्जन गाव आपलं. आणि रामायणामध्ये सीता रूपाची खाण आहे आणि गुणाची खाण आहे. आमची देवी रूपानं कशी आहे? काळी आहे. आणि काळी मला वाटतं आपली तर योग योगान काळीच आहे, है ना? काळी आहे, रंगानं काळी आहे, तरी ती सुंदर आहे, कारण गुणाचं सौंदर्य तिच्याकडे आहे. म्हणजे ठीक आहे, रूप झालं, गुण झालं, नाव झालं, हम्म तिचा स्वभाव काय?
कारण व्यक्तीचा स्वभाव फार महत्वाचा असतो. ही कशी आहे? कृपाळू माऊली भुक्ती मुक्ती भांडार, करी माझा अंगीकार तुका म्हणे विठ्ठले. ही कशी आहे? कृपाळू आहे. तैसा नवे देवराव याचा कृपाळू स्वभाव, याचा कृपाळू स्वभाव, याचा कृपाळू स्वभाव.
तैसा नव्हे देवराव त्याचा कृपाळू स्वभाव, त्याचा कृपाळू स्वभाव, त्याचा कृपाळू स्वभाव.
तैसा नवे देवराव याचा कृपाळू स्वभाव, याचा कृपाळू स्वभाव, याचा कृपाळू स्वभाव.
तैसा
नवे देवराव
त्याचा कृपाळू स्वभाव, त्याचा कृपाळू स्वभाव, त्याचा कृपाळू स्वभाव.